Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
पण माझी बजरंग सोनवणेची खुली किताब आहे. आम्ही म्हणतो कधीही काही काढा, 24 घंटे आमचं कुठं कुठं काय काय. मी तर एकदा एकाला बोललो, तो एक आणखी असा PI सुद्धा बोललेला माझ्याविषयी काहीतरी, तो की चड्डी सुद्धा राहणार नाही खासदाराची, असं वाक्य वापरलं. त्या दिवशी पण मी त्यांना मीडियांना सांगितलं, तू काय काढता येते माझं ते काढा. आज पण माझं ओपन त्यांना म्हणणं आहे, त्या ताई साहेबाविषयी मला काही बोलायचं नाही, पण मला की जे कोणी माझ्यावर जर तसं अलिगेशन करीत असेल तर त्यांना जे काय असेल तर त्यांनी तपासावा, सांगावा, उघडं करावं, आपलं काय म्हणणं नाही. ज्यावेळेस उघडं करतील त्यावेळेस वाट बघू आपण त्याची.
या सगळ्या प्रकरणावर देवगिरी बंगल्यावर 2 दिवसापूर्वी रात्री धनंजय मुंडे आणि अजितदादांची बैठक पार पडली. 20 मिनिटाची साधारण ती बैठक होती. ती बैठक संपवून धनंजय मुंडे निघाले आणि परळीला पोहोचले. काल ते पत्रकार परिषद घेणार होते, पण माध्यमांसमोर यायला मुंडे टाळतायत.
नाही बघा, त्यांची कधी बैठक झाली, हे 10 मिनिटाची झाली, 20 मिनिटाची झाली, हे काही मला त्याच्यातलं नॉलेज नाहीये. पण ते किती वाजता झाली ह्याचंही नॉलेज नाही. पण त्यांचा जो प्रोग्राम आलेला शासकीय, त्याच्यामध्ये 1 वाजता निघणार आणि 7 वाजता पोहोचणार म्हणून असा प्रोग्राम होता आणि मुक्काम परळीमध्ये. त्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या शेड्यूलमध्ये किती वाजता कुठून निघाले, 1ला निघले का 12ला निघले का 11ला निघले काय माहीत नाही. आणि मग त्यावेळेस माध्यम, आता तुमचे सर्व लोक तर कुणाला आम्हाला बाहेर पण निघू देत नाही, मग कसं कसे निघले माहीत नाही. मग त्या माध्यमाशी बोलत नाहीत का माध्यमवाले त्यांच्याला कॉन्टॅक्ट करत नाहीत मला माहीत नाही, किंवा ते माध्यमासमोर काय येत नाहीत हेही मला माहीत नाही. त्याच्यावर मी कसं बोललं पाहिजे, कारण तो प्रश्न त्यांनाच विचारला पाहिजे.
खासदार साहेब, एवढ्या या सगळ्या प्रकरणात मोठ्या प्रमाणावर रक्कम बाहेर येत आहे, प्रॉपर्टी बाहेर येत आहे. काल सुप्रियाताई सुद्धा असं म्हणाल्या की या संदर्भात ईडीची कारवाई का होत नाही? तुम्हाला असं वाटतं का या संपूर्ण केसमध्ये ईडी सुद्धा इन्व्हॉल्व होत?
बघा, अनलिगली कुणी काही करत असेल तर आपल्या भारत देशामध्ये जे जे कायदे ज्याला लागू होते ते लागू झालेच पाहिजेत. आज एक संविधानिक पदावर आहे मी, देशातल्या सर्वोच्च सभागृहात आणि बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर असल्यानंतर माझी सुद्धा जबाबदारी समजा कुठं काय आहे तर त्याच्या संविधानिक पदाप्रमाणेच बोललं पाहिजे. आणि जर विचार करायचा झाला तर कुणी अवैधरित्या कुणी पैसे कमवले असतील, अवैधरित्या कुणी काही व्यवसाय करीत असेल, अवैधरित्या जमवलेली मालमत्ता असेल तर त्याला पूर्ण ईडी असेल काय आणखी आता मी CBIची सुद्धा मागणी केलेली आहे, त्याच्यानुसार पुढं काय काय यंत्रणा आणखी लावता येतात ते लागल्याच पाहिजे. सर्वांसाठी नियम आहे आणि लागल्या पाहिजेत. त्याला काय 100 कोटीच्या पुढे गेलं तर ईडी येतेच घोटाळा. आता एवढ्या प्रॉपर्टीचे तुम्ही काय काय दाखले देताय, मी काल बघितलं कुठं FC road बघितला, कुठं पिंपरी चिंचवड बघितलं, वाकड काळेवाडी बघितलं, इकडं हे म्हणणार काय काय तिथं बघितलं, आणखी भरपूर काय काय, पुन्हा कुठं आमच्या इकडं ते वाईन शॉप वेगळेच, इकडे वेगळेच, परळी वेगळेच. आता लिस्ट तरी मला जेवढी कळाली, आणखी लिस्ट माझ्याकडे आहे भरपूर, पण ती लिस्ट एवढी सगळी मी पण तुम्ही ती बऱ्यापैकी दाखवली, पण एवढी जर लिस्ट आहे तर मग याच्यात ऑटोमॅटिकली ती येणं अपेक्षितच आहे.
या सगळ्या प्रकरणाच्या सुरुवातीला धनंजय मुंडे असं म्हणाले होते, हे घडलं हे आर्थिक कारणावरून घडले, तर धनंजय मुंडेंना याच्याबाबतची पुसटशी कल्पना असू शकते, तर त्यांची देखील चौकशी व्हावी असं वाटतं का? तशी मागणी करणार का?
नाही, या संतोष देशमुखच्या हत्येमध्ये जे जे कुणी सामील असेल, कुणीही असो, जर याच्यात तो सामील असला तर तो दोषी झाला पाहिजे, जो कोणी असणारा. आणि हा सर्वात महत्त्वाचा विषय की ते सामील कुणी म्हणजे एकाचं पर्टिक्युलर एकाचं नाव घेऊन नाही, जे जे कुणी सामील असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ते मी काल पण बोललेलो की फार झिरोपासून आतापर्यंत जेवढे कोण आहेत तेवढे ऍड झाले पाहिजे, त्यांना सहआरोपी केलं पाहिजे. मी बॉडी उचलून केजकडे येता येता कळंबकडे का गेली, युटर्न का घेतला ह्याच्या सहित बोललो गेलो, आम्हाला डिक्लेअर का केलं, बरेच गोष्टी आहेत या सगळ्या. कारण बॉडी ज्यावेळेस किडनॅपिंग केलं, मारलं आणि जिथं टाकलं त्यावेळेस पोलिसलाच पहिले इन्फॉर्म झालं. हे कसं झालं? मग पोलीस यांच्या संपर्कात कोण होते? का जनरल कुणी एखाद्या पब्लिकनं सांगितलं नाही? आणि असं बघा, एखादं किडनॅपिंग झालं तर एक 3 तासात बॉडी सापडते, मग पोलीस लय तत्पर होते म्हणून सापडली म्हणायचे का? 3 तासात 2 तास आमचा माणूस सापडायला पाहिजे होता, माणूस न सापडता बॉडी सापडली. पण बॉडी सापडल्यानंतर बी तिने नाही आम्हाला माणूस सापडलाय म्हणून सांगितलं, माणसाला घेऊन दवाखान्यात जातो म्हणून सांगितलं. आणि तो दवाखाना कुठं होता तर केजला, त्याच्याऐवजी जाताना केजच्या ऐवजी राईट टर्न घेऊन कळंब साईडला का जात होते, मग लेफ्टला का गेले नाहीत, मग पुन्हा युटर्न का घेतला? हे सर्व संशयास्पद आहे. या सर्व घटनेचा सुद्धा तपास झाला पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे. आणि याच्यात जे जे कुणी आहेत, हे पाटील हे तर जे निलंबित केले त्यांना सहआरोपी झालेच पाहिजे, ते होणारच. पोलीस यंत्रणेनं जर योग्य तपास केला तर ते 100% सहआरोपी होणार. ज्यांनी ज्यांनी गाड्या दिल्या, ज्यांनी किडनॅपिंग करताना गाड्या दिल्या, जे त्यांचे राहायला जागा दिल्या, हे सर्व गोष्टी मी बोलून झालेलो आहे. या एवढ्या सर्व गोष्टी त्याचे जे दोषी ते दोषी होणारच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.